चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास दहा दिवसांसाठी प्रति सीट नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर अकरा श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी तेहतीस शून्य दोन, नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणीस पंच्याण्णव, शहाण्णव पासष्ट सत्याऐंशी एकसष्ट एकतीस.
नगर शहरात असलेल्या वाडियापार्क येथील जलतरण तलावात पोहण्यासाठी गेलेल्या एकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आज सकाळी सागर प्रकाश कळसकर हे पोहण्यासाठी गेले, मात्र त्यांना अचानक चक्कर आल्याने त्यांचा या तलावात बुडून मृत्यू झालाय. दरम्यान या घटनेनंतर तातडीने सागर यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. सागर कळसकर हे राजस्थान बॉर्डरवर असलेल्या बाडमेर येथे बी एस एफमध्ये कार्यरत होते. एकतीस जानेवारी रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांना सुरुवातीपासून पोहण्याचा छंद होता. सेवानिवृत्त झाल्यानंतर नगरला आल्यावर ते वाडियापार्क येथे पोहण्यासाठी गेले असता त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.